RASAL NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या ठळक बातम्या बघणार आहोत. सोयाबीनचा बाजारभाव हमीभावापेक्षा 700 ते 800 रुपयांनी कमी. शेतकऱ्यांना किमान हमीभाव पण मिळेना. शासकीय हमीभाव खरेदी पण कासवगतीने सुरू. सरकारचे हमीभाव तोंड पुसण्याचे काम. शेतकरी झालाय हवालदिल. सौर कृषी पंप योजनेचा अंमलबजावणी. महाराष्ट्र देशामध्ये सर्वप्रथम योजनेच्या माध्यमातून डिसेंबरमध्ये 874 पंप बसवण्यात आले, सरकारकडून माहिती. राज्यातील काही भागात पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली. पिकांचेही मोठे नुकसान. हवामान विभागाने आजही राज्यात काही भागात गारपीट आणि वादळासह पावसाची शक्यता सांगितली आहे. तर उद्यापासून पाऊस थांबून थंडीची पुन्हा सुरुवात होईल. बीड प्रकरण ताजे असतानाच तुळजापूर तालुक्यात सरपंचावर प्राणघातक हल्ला. गाडीवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न, गुन्हा दाखल करण्यात पोलिसांची टाळाटाळ. कोर्टामधून केला गुन्हा दाखल. राज्यात कायदा सुव्यवस्थेची गंभीर स्थिती. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्की कंपन्यांचा मनमौजी कारभारपणा. जमिनीचा मोबदला नसल्याची शेतकऱ्यांची माहिती. शेतकऱ्यांच्या समस्या सोडविल्या जातील, जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. कर्जमाफीवर सत्ताधारी बोलण्यास तयार नाही. शेतकरी बसलाय सातबारा कोरा होण्याच्या आशेत. तर महायुती सरकार सर्व आश्वासन पूर्ण करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. लाडकी बहिणीला 1500च्या ऐवजी 2100 कधी भेटणार अजून देखील स्पष्ट नाही. सरकारने 3000 बोगस अर्ज केले रद्द, अजूनही अर्ज रद्द होण्याची शक्यता. अर्ज पडताळणी मोठ्या प्रमाणात सुरू, मुख्यमंत्र्यांची माहिती. चर्चेसाठी बोलवा, किसान मोर्चाचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र. भेटीची वेळ देण्यासाठी साकडं घालण्यात आलं. निफ्टीच्या मिडकॅपमध्ये 200 अंकांची वाढ. ऑटो व फार्मा शेअर्समुळे सेन्सेक्स धावलं. तर रुपये 86 रुपयाच्या खाली घसरण्याची शक्यता. आंतरराष्ट्रीय बाजारात मंदीचे संकट. नांदेडमध्ये बदलणाऱ्या हवामानामुळे मोसंबी पिकाला फटका बसला आहे. नांदेडच्या नेगावमध्ये मोसंबीला लागली गळती. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, सरकारकडून नुकसान भरपाईची आशा.
रावेर आणि यावल तालुक्यामध्ये गारपिटीमुळे केळी व इतर पिकांना झालेल्या नुकसानाची आमदार अमोल जावळे यांनी पाहणी केली आहे आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. मनमाड, चांदण, नांदगाव या भागामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा भिजल्यामुळे खराब झाला आहे. भावामुळे त्रासलेले शेतकरी आता त्यांना निसर्गानं सुद्धा फटका दिला आहे. नववर्षाचे स्वागत करण्यासाठी कोकण गोवामध्ये पर्यटकांची गर्दी, अतिरिक्त गर्दी विभाजण्यासाठी विशेष रेलगाड्या चालवण्याचा निर्णय. धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी केल्याशिवाय निष्पक्षपणे तपासणी शक्य नाही. बीडमध्ये मोर्चाचे सर्व पक्षांचे सूर, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष. बीडमध्ये 500 रखेचे डंपर, 300 वाळूचे डंपर कोणाच्या आशीर्वादाने चालतात? शेतकऱ्यांच्या गावरान जमिनीवर कोणाच्या आशीर्वादाने हडपायला जातात? सुरेश धस यांचे वाल्मिक कराडसह मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप.